आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा या I P L स्पर्धेसारख्या खेळवण्यात येतील, असं प्रतिपादन मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मुंबई प्रीमियर लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक यांनी रविवारी ठाण्यात बोलताना केलं. तसंच महायुतीचं सरकार हे इन्फ्रास्ट्रक्चरवर मजबूत काम करत आहे, म्हणून आपण सुद्धा क्रिकेटसाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्याचं काम एकत्र करूया आणि येत्या पाच वर्षात ठाणे जिल्ह्यात एक नव्हे तर पन्नास मैदानं उभारण्याचा निर्धार ठेवू, असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे ठाण्याला आता नवीन ओळख मिळणार आहे. ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियम येथील मैदानावर खेळवण्यात आलेल्या ठाण्यातील प्रसिद्ध अठ्ठेचाळीसाव्या एन टी केळकर स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ रविवारी पार पडला. त्यावेळेला बोलताना विहंग सरनाईक यांनी वरील वक्तव्य केले. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेनं दादोजी कोंडदेव क्रीडा प्रेक्षागृहात खेळल्यास गेलेल्या सोळा वर्षाखालील स्टार स्पोर्ट्स क्लब आयोजित एन टी केळकर स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेत ठाण्यातील श्रीमा विरुद्ध कल्याण येथील के सी गांधी स्कूल यांच्यात अंतिम सामना रंगला. के सी गांधी स्कूलनं श्रीमा विद्यालय शाळेचा पराभव करत एन टी केळकर चषकावर आपलं नाव कोरलं. गेली दोन वर्ष श्रीमा विद्यालयानं हा चषक जिंकला होता, मात्र यावर्षी के सी गांधी शाळेनं पारितोषिक जिंकल्यानं त्यांची हॅट्रिक हुकली. ही स्पर्धा मुंबई क्रिकेट असोसिएशन संलग्न ठाणे महानगरपालिका पुरस्कृत आणि डोंबिवली क्रिकेट क्लब असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आली होती. पंचेचाळीस षटकांच्या या स्पर्धेत श्रीमा विद्यालय शाळेनं प्रथम फलंदाजी करून चौतीस पूर्णांक चार षटकात एकशे सतरा धावांवर के सी गांधी शाळेच्या गोलंदाजांनी रोखलं, तर एकशे सतरा धावांचा पाठलाग करताना श्रीमा विद्यालयाच्या खेळाडूंना मात देत के सी गांधी शाळेच्या खेळाडूंनी हा सामना तीस षटकात चार फलंदाजांच्या मोबदल्यात जिंकला असून सहा गडी राखून हा.